अहो ताई, आहे घेतलं त्यांनी, घेतलं, वाचून दाखवलं त्यांनी.
तथागत गौतम बुद्ध,
नाही नाही, घेतलं घेतलं.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आदरणीय भंतेजी, बौद्ध उपासक उपासिका व आंबेडकरवादी विचारवंत, सध्या आपण ज्या उद्देशाने इथं जमलेलो आहोत यासाठी मागणी फार जुनी आहे. फार जुन्या काळापासून भंतेजी या मुद्दा घेऊन भारताच्या व जगाच्या समोर विहार मुक्त करण्यासाठी धडपडत आहेत. व आपल्याला न्याय मिळालेला नाहीये. न्याय मिळण्यासाठी आपण लोकशाही मार्गाने चालत आहोत व आपण ज्या गतीने, ज्या विचाराने चालत आहोत त्याला एखाद्या दिवशी यश येव यश येणार अशी माझी खात्री आहे. व बोधगया येथे भिक्खू संघाच्या वतीने जे उपोषण सुरू आहे त्याला पाठिंबा म्हणून आपण बसला आहात. तुम्हाला आमच्या पूर्ण वकील संघाचा व आमचा वैयक्तिक सगळ्याचा पाठिंबा आहे. दोन शब्द बोलून माझे संपले.
चला आपण सगळे.
दोन.